नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्यदिवस ओपनचं मैदान पार पडते मोठ्या रकमेचं अतुलबाबा केसरी अ, वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात मित्रांनो एक नंबरला बक्षीस तीन लाख असणार आहे, दोन नंबरला दोन लाख, तीन नंबरला दीड लाख, तर चार नंबरला एक लाख बक्षीस असणार आहे. असं हे मोठ्या रकमेचं मैदान आज पार पडते. याच मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा देखील शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. तेजासोबत गजा आपल्या पाहताना दिसेल, म्हणजेच तेजा आणि गजाची गाडी आपल्याला पाहताना दिसेल. तर मित्रांनो अं, तेजा आणि गजा नक्की कोणत्या गटामध्ये प- पाहताना दिसणार हा सर्वच विठ्ठलांना प्रेमींना, तेजा प्रेमींना प्रश्न पडला असणार आहे. तर तेजा आपल्याला गट क्रमांक सतरा तास क्रमांक दोन होती शंभर टक्के पाहताना दिसेल. तरी तेजा आणि गजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, या गाडीवरती ड्रायव्हर आपल्याला विठ्ठलांना स्वतः दिसतील. तर अं, विठ्ठलांना देखील या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजा आणि गजाची गाडी किती नंबरची मानकरी हो- होईल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.